नमस्कार मित्रांनो, जे विद्यार्थी महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ मुंबई या अंतर्गत तांत्रिक शिक्षण घेत असतील अशा विद्यार्थ्यांना परीक्षेविषयी महत्त्वाची एक सूचना आहे, त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर MahaMarathi या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त ही माहिती शेअर करा. तर मित्रांनो, अतिमहत्त्वाची ही सूचना आहे. यामध्ये विषय असा आहे की हिवाळी परीक्षा 2025च्या सैद्धांतिक परीक्षेच्या वेळापत्रकामध्ये बदलाबाबत असं एक सूचनापत्र आलेलं आहे. त्यामध्ये महाराष्ट्र राज्यात 2 डिसेंबर 2025 रोजी नगर परिषद, नगरपंचायत व नगरपालिकांच्या निवडणुका घेण्यात येणार आहेत. सदर निवडणुकीच्या तारखा लक्षात घेऊन निवडणुकीचा दिवस, निवडणुकीच्या दिवसाच्या आधीचा व पुढचा दिवस वगळून दिनांक 1 डिसेंबर 2025 व 2 डिसेंबर 2025 रोजीची हिवाळी परीक्षा 2025च्या सैद्धांतिक परीक्षेच्या वेळापत्रकात खालीलप्रमाणे बदल करण्यात येत आहे. त्यामध्ये परीक्षेचा 17वा दिवस आहे 1 डिसेंबर 2025 रोजी, तर त्याचा सुधारित दिनांक असणार आहे 4 डिसेंबर 2025 रोजी. आणि जो परीक्षेचा 18वा दिवस आहे म्हणजेच 2 डिसेंबर 2025 रोजी होणारी परीक्षा आता 5 डिसेंबर 2025 रोजी होणार आहे. वरील दोन्ही दिवसांच्या दोन्ही सत्रांच्या परीक्षा नवीन वेळापत्रकानुसार त्या त्या सत्रात घेण्यात येतील. या वेळापत्रकातील बदलाबाबत सर्व विद्यार्थ्यांना तसेच संबंधितांना अवगत करण्याची जबाबदारी संबंधित परीक्षा केंद्राच्या प्राचार्याची राहील आणि ही सूचनासुद्धा दिलेली आहे. आता ही तुम्हाला सूचना कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.